नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. सर्वसामान्य सर्व भक्तांना वाटतं की आपल्यावर गुरूंची कृपा व्हावी आणि आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधान, आनंद आणि जे जे हवं ते मिळावं. आणि खरंच आहे, जर एखाद्यावर गुरुकृपा झाली तर खरोखर काही कमी पडत नाही. आणि गुरुकृपा होण्यासाठी काही लाखो रुपयेसुद्धा लागत नाही. तुमची दृढ श्रद्धा असेल, सातत्य असेल आणि उचापत्या नसतील तर गुरुकृपा व्हायला वेळ लागत नाही. शरद उपाध्ये राशीचक्रकार, सगळ्या महाराष्ट्राला हे नाव माहीत आहे. त्यांची माझी चांगली मैत्री आणि त्यानंतर त्यांचं माझं एकमेकांकडे जाणं येणं, त्यांच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणं, वाडीला गेल्यानंतर त्यांच्या सहवासात राहणं. आणि एके दिवशी सोलापूरला ते माझ्या घरी आले. स्वामी समर्थाच्या आज्ञेने आलं असं त्यांनी सांगितलं आणि जवळजवळ दोन तास आमच्याकडं विविध विषयावर चर्चा केली. अनेक अनुभव त्यांनी सांगितले, अनेक अनुभव त्यांना मी सांगितले. अनुभवांचा मी कधी बाजार केला नाही, गाजावाजा केला नाही. अनुभव अनुभवत बसलो, त्यामुळं अनुभव वाढत गेले. आजकाल आपण सोशल मीडियाला पाहतो, सगळं वेगळंच चाललं आहे. पण शरद उपाध्ये सरांनी जे सांगितलं की तुमच्या घराण्यावर गुरुकृपा झालेली आहे आणि त्यातल्या त्यात तुमच्या वडिलांवर आणि माझ्यावर खूपच गुरुकृपा झालेली आहे. तुमच्या वडिलांनी जे स्वामी समर्थांचं प्रचार कार्य केलं त्याला तोड नाही आणि भविष्यामध्ये तुमच्याकडून फार मोठं कार्य होणार आहे असं त्यांनी मला सांगितलं. मध्ये बरीच वर्ष गेले आणि नंतर लक्षात आलं की गुरुकृपा झालेली आहे, गुरुकृपा होत आहे. आणि कुरवपूर, पिठापूर, गाणगापूर निर्गुण पादुका, विश्वदर्शन कुमसी, कडगंची याचा प्रचार महाराजांनी आमच्याकडून करून घेतला आणि खरोखरच गुरुकृपा झाल्याचा अनुभव आजही येत आहे, येणारही आहे. पण यासाठी विशेष काही करावं लागत नाही. जे कार्य महाराजांनी आमच्यावर सोपवलं होतं ते आम्ही प्रामाणिकपणे केलं. आमच्यावर जशी कृपा झाली तशी प्रत्येकावर व्हावी ही तळमळ आहे. पण भाविक जे नको ते करतात, जे करायला पाहिजे ते करत नाहीत. त्यामुळं गुरुकृपा होणं थोडं लांबतं. आज आपण कलियुगात आहोत. ब्रह्मांड नायकाचे तीन अवतार, श्रीपाद श्रीवल्लभ, नृसिंह सरस्वती आणि अक्कलकोट स्वामी महाराज हे आपल्या पाठीशी आहेत. कोणत्याही एका महाराजांची आपण जर उपासना केली, म्हणजेच तुम्हाला जर गुरुकृपा हवी असेल तर एकाला शरण जा, त्यांचीच उपासना करा, त्यांच्यावर दृढ श्रद्धा ठेवा. गुरुकृपा होणं काहीही अवघड नाही. गुरुकृपा होय ज्यासी, दैन्य दिसे कैसे त्यासी, कळी काळासे आणखी एक ओवी आहे, कडी काळाचे भय नाही. दुसऱ्या एका ठिकाणी सांगितले की मुख्य यमाचे भयसुद्धा नाही. आणि चौदाव्या अध्यायामध्ये याचा वारंवार उल्लेख झालेला आहे. गुरुकृपा प्राप्त करून घेतल्यानंतर आणि दृढ श्रद्धा ठेवल्यानंतर मनुष्य जीवनात हवं ते मिळतं आणि मनुष्य निर्भीडपणे जगू शकतो. पण भाविक फक्त उचापत्या करण्यासाठी तीर्थक्षेत्री येतात, घरातही काही उपासना करत नाही, फक्त बाह्य प्रियतेवर आपलं देवदेव चालू आहे. देवाला बाह्य प्रियता नको, भावनाप्रिय अशी सेवा हवी. चौदावा अध्याय पुन्हा एकदा मनापासून वाचलं तर महाराजांनी जी वाक्य सांगितली त्याच्यामध्ये उल्लेख आहे. आणि खरोखरच गुरुकृपा झाल्यानंतर महाराजांनी काही कमी पडू दिलं नाही. एकापेक्षा एक चांगली कामं होत गेली, कार्य करून घेतलं गेलं, मान मिळाला, पान मिळालं. महाराजांनी काहीही कमी करू दिलं नाही आणि उत्साह दिला, आरोग्य दिलं. म्हणून भाविकांना विनंती की कुणातरी एकावर श्रद्धा ठेवा, उचापात्या बंद करा, संक्षिप्तच्या वर्तुळातून बाहेर पडा. जी सेवा करायची ते मन मोकळेपणाने करा, त्याला बंधन घालून तुमची सेवा होणार नाही. आणि कंजूसपणा करू नका. सेवा ही मनापासून आणि मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे. उगीच काटकसर बोटं फिरवणं काहीही उपयोग नाही. दृढ श्रद्धा ठेवा, मोठ्याचा मान राखा आणि गुरूंनी जे आपल्याला उपदेश केलेत त्याप्रमाणे सर्वात महत्त्वाचं तुम्ही आचरण करायला सुरुवात करा. लोकांचं आचरण नाही आणि आचरण नाही तर काय तुमच्या जीवनाला दिशाच मिळणार नाही. आणि आचरण केव्हा करता येतं की तुम्ही त्या ग्रंथामधील काही बोध वाचले, कुठे एखादा सत्संग असला त्या सत्संगाला गेले, तिथं काही समजलं. या गोष्टी फार सोप्या आहेत. चार लोक एकत्र जमत नाहीत या व्हॉट्सअपमुळं, तर कोण कोणाकडे जात नाही, कोण कोणावर बोलत नाही. परंतु बैठका सत्संग व्हायलाच पाहिजे. अर्ध्या पाऊण तासाच्या त्यानिमित्त चहा पाणी घडायला पाहिजे. हल्ली घरं लहान आहेत, दहा पंधरा लोकं जमू शकतात, पण तीही जमत नाहीत, मोठमोठे कार्यक्रम होत नाहीत. त्यामुळं जीवनाची दुर्दशा होत चालली, जीवनाला दिशा मिळत नाही. आणि खरोखरच सत्संगातून आपण जर पुढं गेलो तर भविष्यात दिवस चांगले आहेत आणि गुरुकृपा होणं तर काहीही अवघड नाही. शरद उपाध्ये सरांनी जे सांगितलं आज ते अनुभवायला येतं, त्यांच्या लक्षात आलं, कारण त्यांनी आमचं Akkalkot Swami Darshanचं कार्य पाहिलं होतं. तेव्हा त्यांनी एका क्षणात सांगितलं की तुमच्यावर गुरुकृपा झालेली आहे आणि फार मोठ्या प्रमाणात कार्य होणार आहे. आज श्रीपाद श्रीवल्लभांचं जे कार्य, प्रचार कार्य महाराष्ट्रात फक्त आमच्याकडून घडलं, आता अनेक जण करत आहेत, त्यातही परत काही परत खोडसाळपणा आहे, काही खोटेपणा आहे, कोण काय सांगतं, श्रीपाद स्वप्नात येतात, कोण काय करून घेतं, हे सगळं थोतांड आहे. श्रीपाद श्रीवल्लभ असं कुणाला काही सांगणार नाहीत.
अनेक ठिकाणी काही चुकीचं सांगितलं जातं, लोक खरं स्वीकारत नाहीत, लोक असत्य स्वीकारतात. ज्या दिवशी भक्त सत्य स्वीकारल ग्रंथामधलं किंवा चांगल्या सत्संगातून आणि सत्याजवळ राहतील, तेव्हा गुरुकृपा होणं काहीही अवघड झालं नाही. गेल्या एकावन्न वर्षामध्ये चुकीचं घडलेलं नाही, खोटं घडलेलं नाही. गुरु महाराजांच्या परीक्षेत आम्ही पास झालो म्हणून गुरुकृपा अतोनात झाली. तीच गुरुकृपा सर्वसामान्य भक्तांवर व्हावी आणि त्यांचं उर्वरित आयुष्य सुख, शांती, समाधान आणि आनंद जावं अशी तळमळ आहे. भाविकांनीसुद्धा आपल्या आचरणात बदल करावा, सेवेमध्ये बदल करावा, खोट्याच्या मागं लागू नये, जिथं गाजावाजा आहे त्या भानगडीत पडू नये, बोंधूबाबांच्या मागं जाऊ नये. चांगलं वाचा, चांगलं बोला, चांगलं एकत्र या. माझ्यावर कृपा झाली तशी गुरु महाराजांनी तुमच्या सर्वांवर कृपा करावी. माझ्यापेक्षा जास्त कृपा करून तुमचं आयुष्य, तुमच्या कुटुंबाचं आयुष्य वाढावं, तुम्हाला सुख, समाधान, शांती, आनंद मिळावा अशी मी त्रिमूर्ती अवतारांजवळ प्रार्थना करतो. नमस्कार.